ए आपली माणसं आपली सत्ता, नाही कुणाची चिंता. अरे आपली माणसं आपली सत्ता, नाही कुणाची चिंता. ए jhangadgutta हो दे jhangadgutta, jhangadgutta हो दे झांगड
अरे फुसक्या किती पण पळला तरी घावणारच होता.
jhangadgutta हो दे झांगड.
आता तुझी पाळी. टाकू का? टाकू टाकू काय माझ्या थुच्च्या बिच्च्या नसतंय. अरे फुसक्या तू सापडच रे परत. आता नाही तुला लोळावला ना मी चिखलात, मग तुला सांगते. आता एवढा ठेवते माझ्या जिलब्याला लावायला, तुम्ही सापडा परत मग सांगते तुम्हाला मी. चिन्नार पाळी माती डोळ्यात गेली असती मग गायबान तोंडाची निवळ. परत सापडायच रे तू, मग सांगते मी तुला.
लावतो आता. लाव.
दर अजून लाव, दर दर दर.
का रे माझ्या अंगावर टाकला मला? अरे गावाला जायचे होते.
त्याला काय होते राव, पंचमी तू पण लाव फिटान पिट होईन.
थांब, तुला दाखवतोच मी. नको, मी दाखवतोच तुला, थांब आता.
आज थोडी असत राव, लाव तू बी, काय नाही होत.
थांब, मी चाललोय आता पुण्यात.
हा जा जा, कुणाला सांगायचं त्याला सांग, आपण घाबरत नसतो डुले कुणाला.
हा का
डुले तुला बी लावू का?
झापडीनच मला बी लावू का? लाडातच मला लावायला आलाय. आलाय मोठ्या जिलब्याच्या आधी लावायला. जा निघ चल, सांगितलंच असतं तुला लावलं असतं तर. हा
अ, हे आईला हे हे कितला आहे?
चाळीस रुपये.
चाळीसला आहे का?
चाळीस हा.
हे कितला आहे हे?
वीस रुपये.
आई वीसला आहे का?
वीसला.
आय, हे हे कितला आहे?
ए जिलबिया काय घ्यायची ते बोल.
मला घ्यायचं रंग घ्यायचा होता, रंग आहे का?
आहे ना रंग.
बरं झालं बा, द्या ना रंग, द्या ना मला.
पाच रुपये.
कितला आहे?
पाच रुपये.
अरे एक रुपयाला एवढा रंग येतोय आणि पाच रुपये.
पाच रुपयाला.
दोन रुपये नंतर देतो.
गावची यात्रा आणि कारभारी satara.
झांगड गुत्ता होऊ दे jhangadgutta, jhangadgutta होऊ दे jhangadgutta.
जिलब्या सकाळ सकाळ कुठे चाललाय?
दुकानात आलो होतो
हे लप काय लप ते हाताने दाखव दाखव काय कलर काय आज
भाई, रंगपंचमी आहे ना, त्याच्यामुळं मी कर आमच्या शाळेत म्हणली होती थोडा रंग रंग खेळायचं म्हणून.
तुला रंगपंचमी खेळायची का?
हा
काळ्यातला माहित नाही होतं कोरोना आलाय म्हणून चायनामधून भारतामध्ये मरायचं का तुला? पहिलंच रताळ तर रताळ स्वतः मरशील आणि गावातल्या अख्ख्या माणसाला घेऊन मरशील. चल निघ तिकडं. आणि म्हणतंय रंगपंचमी खेळायचे. आणि जर का कोणाला दाखवला कलर लावला खेळाला मला कळालं संध्याकाळी येऊन माहिती ना मग टेरेस बडीन धरून खेळणार का?
नाही खेळणार मी.
चल निघ मग.
भाई भाई हे
ए जिलब्या, कुठे चाललाय एवढा तनतन करत?
कुठं मग तू तू हे काम काय ते सांग मला.
अरे अरे तो भाई तुला काय बोलत होता रे?
ते भाई का?
हा
अरे ते भाई ना त्याचे तर आई ऐकायचे म्हणून ऐकतोय मी त्याचं, कळलं का?
ए ए ए ए पण झालं काय एवढं? तू तन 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 करत चाललाय एवढा पाय आपटत.
अरे चंदे तू सांग मला,
हा
रंगपंचमी आली का नाही?
आली ना, खेळलंच पाहिजे, रंग खेळण्यात तर खरी मजा.
रंग खेळलं पाहिजे का नाही आपण? मजा मग लय मजा येते रंग खेळण्यात. हा मी तो भाई काय म्हणतोय माहितीये का?
काय बोलला भाई?
तू वास घे,
हा अरे कलरचाच वास येतोय.
चांगला येतो का नाही?
हो चांगलाच आहे.
तो भाई म्हणतोय याच्यात रोग झालाय, रोग.
रोगाचा आणि कलरचा काय संबंध?
काय संबंध आहे?
आणि कोणता रोग?
कोरोना.
कोरोनाचा आणि कलरचा काय संबंध?
तेच मी सांगतोय त्या भाई भाडे भाईला ऐकत नाही ते भाई.
ए ए ए आता तू थांब, आता तू बघ ही चंदी काय करते.
काय करायचे चंदी, तू जा तिकडे काय पण कर, मी रंग खेळणार आहे.
अरे रंग दे इकडे.
पाच रुपयाचा रंग आहे,
अरे पाच रुपयाचा आहे पण तू दे इकडे. आता बघ त्या भाईची मी कशी वाजवते.
बाईचे वाजवशील ना चांगली?
हा तुला माझ्यावर विश्वास आहे ना?
हा चंदी चांगली पिपाणी वाज, पाक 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 जा.
पिपाणी नाही ढोल वाजवते, तू फक्त बघ आता.
हा हा जा, हा जा.
जाऊ?
हा ढोल पिपाणी ताशा वाजव, सगळं वाजव त्या भाईच. वाजव.
वाच.
चिंट्या, हा कुठे आहे तू? घरी आहे का? हा तुला माहिती आहे का ते कोरोना? कोणता कोरोना? अरे कोरोना व्हायरस आला आता चायनामधून भारतामध्ये. ते आता रंगपंचमी आली ना, हा तीस तीस गेलता खेळायला? हा अजिबात खेळता कामा नाही तू ना त्या हिला पण सांग बाई मीला, काय दोघं खेळता कामा नाही ना, लय फटके देईन तिथे येऊन. हा आणि परत म्हणशील मामा का जाशील बोंबलं तोंडवाशीत, बोलून देणार नाही, पहिलेच सांगतो तुला. हा चालते चालते, हा तोच तो. हा आणि तुला माहिती ना मग? हा सांग सांग तेवढं मग त्या हिला पण सांग. हा कळलं का तुला? हा थांब रे.
भाई
हा तेच तेच.
भाई
चंदा काय आणला तू वांदा?
हा मी काय आहे ना, ते रंगपंचमी आहे ना, मग जरासा रंग खेळायचा होता.
हा रंग नको नको, कोरोना आला इथं भारतामध्ये चायनामधनं. मी आता ते सकाळी ते मगाशी जिलेबी भेटला होता, त्याला पण सांगितलं खेळू वगैरे नको, आणि मला लय फोन करून सांगितलेत. आणि रंग वगैरे चा फेकून दे तिकडं, कशाला ते लफडे उगाच, एवढी सुंदर पोरगी तू, आणि हा ते फेकून दे तिकडं, चांगलं नाही.
बर ठीक आहे, मग तुम्ही नका येऊ, मी पप्प्यासोबतच खेळते रंग.
अगं ये चंपा थांब इकडे इकडे. तसं नाही म्हणलं मी तुम्हाला, कसं आहे रंगपंचमी लय चांगला खेळ आहे, चांगलं आहे ते खेळायला पाहिजे, नाही असं नाही.
बोला.
तू पप्प्या का तिकडे काल जाती, पण ते कोरोना आलं ना त्याच्यामुळे मी जरा कम्प्लीट, पण तू आता आली तर
मग थोडासा तर खेळायचा आहे कलर,
अच्छा चालते, चा छान आहे कलर खेळायला लय एक नंबर कलर, म्हणजे आप माहिती आहे ना तुला वर्षातून एकदा खेळायला पाहिजे.
खेळायलाच हवा. हे इथे ठेवते.
हा आणि हा मजा येते मस्त. हा दे, मला दे, मी मी पण तुला लावतो, लाव लावू का?
हो हो हो
हा
मस्त, एकच number. Bye bye
Bye
bye bye भाई.
bye bye
भाई
bye.
भाई भाई, कोरोना व्हायरस होतो रंग लावल्यावर माहितीये? आता भाई तुला रंग लागलाय म्हणजे तुला कोरोना व लागन आता. आणि एकदा कोरोना लागला का तू.
jhangadgutta होऊ दे jhangadgutta, jhangadgutta होऊ दे jhangadgutta, jhangadgutta होऊ दे jhangadgutta.
Ram Ram Ram.
राम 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 मंडळी. आता हा होळी निमित्त आमचा कार्यक्रम तुम्हाला चांगला वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं.
थांबा थांबा थांबा, तुम्ही बोलू नका ना, ह्याला माहिती आहे काय करायचं ते.
हा
लाईक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
कळलं?
बरोबर.
त्यांना कळतंय.
तू गपरे
आणि सुक्का कलर वापरा, पाण्याचा वापर कमी करा जरा.
वापरणार ना ती.
बाई बाई पाण्याचा वापर कमी करा, मला लय हसा येते राव.
ए बाई नाही, भाई आहे तू.
हा बाईच म्हणलोय, तू तू ग बस.
तो बाई काय म्हण
गपरे तू गप.
पाठीमागल्या वर्षी बर का बाई,
जिलबे आहे ते, जिलबे जागी जरा.
पाठीमागच्या वर्षी ह्याला म्हणलं पाण्याचा वापर करू नका, डबड पण मोकळं घेऊन गेलं ती.
अरे.
असं येडे. बरं असू द्या.
जिलब्या कोण आहे? हा मग तोच डबडं घेऊन गेला नव्हता.
रंगपंचमीला रंगपंचमी तुम्ही पण साजरी करा आनंदामध्ये आणि आमच्यासारखा आनंद सेलिब्रेशन करा. पण असंच हसायचं असेल तर तुम्ही दर रविवारी आमच्या मराठी गुदगुल्या चॅनल पाहिला पाहिजे.
बरोबर.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या रविवारी नक्की पहा आपली वेब सिरीज, तिचं नाव आहे झांगड.
झालं.
गुत्ता.